कॉलनी आहेत ना, त्या कॉलनीतील ड्रेनेज पूर्णपणे भरलेलं आहे, पाणी तुंबलेलं आहे, रस्त्यावरती यायला लागलेलं आहे पाणी आणि आसपास अतिशय दुर्गंधीचा वास यायला लागलेला आहे. अशा दुर्गंधीमध्ये गेल्या एक महिन्यापासून हे लोक इथं राहत आहेत, आम्ही राहत आहोत. लाईनला काही ठिकाणी पाईपलाईनच जोडले नाही, त्यामुळं पाणी ते जमिनीमध्ये आतापर्यंत मुरत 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 गेलेलं आहे आणि आता ड्रेनेज लाईन ते त्याचं पूर्णपणे बंद झालेलं आहे, त्याच्यामुळे ते पाणी सगळं उकळून वर यायला लागलेलं आहे. जवळपास 5 ते 6 नगरामध्ये ही समस्या चालू आहे सध्या. झोन अधिकाऱ्यांना आम्ही भेटलो, त्यांना निवेदन दिलं, त्यांच्या मोबाईलवरती संपर्क साधला, ते JCB आणतो, काम करतो म्हणले, परंतु JCB आणायला त्यांनी 8-10 दिवस घातले. नंतर पोकलॅन आणतो म्हणले, त्याला 8-10 दिवस घातले. पोकलॅन आणले आणि दिवसातून फक्त एक पाईप टाकत आहेत सध्या आणि त्याच्यामुळे ही समस्या लवकर नीट होणार नाही. आणलेले पाईपसुद्धा जो पोकलेन आहे, पोकलेनचा ड्रायव्हर ऑपरेटर जो आहे तो व्यवस्थित नसल्यामुळं आत घालताना पाईप फुटा लागले, त्याच्यामुळे चांगला पोकलेनचा ऑपरेटर त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे.